या काळोखाला, या काळोखाला चिरता येते जेव्हा, कविता पोटातून ओठी येते तेव्हा, हा वर्तमान मी इतिहासाला देणे, स्वतःच आपली राख उधळीत जाणे, कविता म्हणजे अस्तित्वाचे लेणे, स्वतःच आपली राख उधळीत जाणे. बंधूंनो, कविता म्हणजे नेमकं काय? भावना ज्यावेळी अश्रू होऊन डोळ्यातून ओघळतात त्याच्याऐवजी त्या भावनांचे शब्द झाले की त्याची बनते कविता. आणि अर्थातच अशा कवींच्या कवितेंचं कवी संमेलन आयोजित केलेलं आहे शाहू स्मारक कोल्हापूर या ठिकाणी उद्या दिनांक 28/10/2023 रोजी ठीक सायंकाळी 4:30 वाजता ऊर्जा मैत्रीची या परिवाराच्या वतीनं आपण या नक्कीच आणि या कवितांचा आनंद घ्या. या, मी वाट पाहतोय, मी येतोय, तुम्ही सुद्धा या. धन्यवाद.